काल वृत्तपत्रात एक बातमी आली, राज्य सरकार पुन्हा एकदा डान्सबार सुरू करणार आहेत. निवडणुकीपूर्वी सरकारने केलेल्या घोषणांचा पाऊस आणि त्यातून सरकारच्या तिजोरीवर आलेला बोजा हे डान्सबार सुरू करण्यापाठीमागचं कारण सांगितलं जातं. अर्थात सद्यस्थितीत या बातमीला कुठल्याही प्रकारचा दुजोरा दिला जाणार नाही. पण डान्सबारची बातमी जेव्हा वाचली तेव्हा डान्सबार बंद करण्याचा धडाडीचा निर्णय घेणाऱ्या तात्कालीन गृहमंत्री आर आर पाटलांची आठवण आली. महाराष्ट्राचे लाडके आर आर आबा आज आबांना जाऊन दहा वर्ष उलटत आली. त्यांचा चाहता वर्ग आजही कायम आहे. आबांच्या अशा चाहत्या वर्गासाठी आम्ही आबांचा एक सुंदर किस्सा तुमच्या समोर घेऊन आलोय. आमदार असतानाही खिशात पैसे नसणारे आबा आपल्या पत्रकार मित्रांना पार्टी कसे देतात हेच या किस्स्यात तुम्हाला समजेल. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Sattawari. राजकारणात काही करू पाहणाऱ्या तरुणांनी प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तींशी सुसंवाद आणि मैत्री ठेवली पाहिजे. शरद पवारांचा हा कानमंत्र आबांनी अगदी सुरुवातीपासूनच जपला होता आणि विविध क्षेत्रातल्या व्यक्तींशी आपले घनिष्ठ संबंध तयार केले. त्यात बऱ्याचशा पत्रकारांचाही समावेश होता. एकोणीसशे नव्वद साली आर आर आबा जेव्हा पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेवर निवडून गेले तेव्हा त्यांच्या याच पत्रकार मित्रांनी त्यांच्याकडे पार्टीची मागणी केली. पण आबा काही पार्टी देत नव्हते. ते आपल्या मित्रांना नेहमी टाळायचे. पण मित्रही हट्टी. त्यांनी आबांकडून पार्टी घ्यायचं ठरवलंच. जेव्हाही आबा भेटायचे तेव्हा ही मंडळी त्यांना पार्टीबद्दल विचारायची आणि आबा वारंवार काहीतरी कारण देऊन टाळायचे. खरं तर टाळण्यामागचं कारण म्हणजे आबाकडे पार्टी देण्यासाठी हे पैसेच नसायचे आणि ते दरवेळी बघूया, पैसे जमले की जाऊ असं म्हणून स्वतःची सुटका करून घ्यायचे. पण एकदा त्यांनी पत्रकारांना पार्टीसाठी नेलंच. आबांचे जवळपास आठ ते दहा मित्र मुंबईतल्या एका मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला गेले. आबांनी दिलखुलासपणे सांगितलं, मित्रांनो हवं ते पोटभर जेवा बरं का. आणि वेटरला देखील सांगितलं, इनको जितना चाहिए वो सब दे दो. आता आबांनी असं फरमान सोडल्यानंतर मित्र काय थांबता येतोय? त्यांनी पटापट ऑर्डर देण्यास सुरुवात केली. हवं ते मागितलं. आता आबांच्या मित्रांनी ऑर्डर दिली खरी, पण आबांचं लक्ष आपल्या खिशाकडे वळालं. खरं तर हॉटेलचं इतकं बिल होईल याची कल्पनाच आबांना नव्हती. त्यांच्याकडे शिल्लक पैसे देखील नव्हते. पण ही बाब लक्षात येताच आबा चटकन उठले आणि मित्रांना म्हणाले, आलोच हा. मॅनेजरच्या काउंटरजवळ जाऊन त्यांच्याशी चर्चा करायला लागले. मॅनेजरशी चर्चा केली आणि मित्रांच्या टेबलकडे न येता सरळ बाहेर निघून गेले. मित्रांना वाटलं की जवळपास कुठंतरी एखादं काम आलं असावं, त्यामुळे आबांना जावं लागलं. ते लवकरच परत येतील असा समज मित्रांचा झाला आणि त्यांनी देखील त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही आणि आपल्या जेवणावर ताव मारला. पण बराच वेळ झाला तरी आबा काही परत यायचं नावच घेईना. शेवटी त्यांची जेवण संपत आली, पण आबांचा काही ठाव ठिकाणाच नव्हता. म्हणून मित्रांना जरा भीती वाटायला लागली आणि आश्चर्यही वाटलं. आबा आपल्याला इथं सोडून कुठं गेले असतील असा प्रश्न त्यांच्या मनात उभा राहिला. जेवण झाल्यानंतर मित्रांनी आईस्क्रीम वगैरे सांगण्याचा बेत आखला. इतक्यात घाईघाईत आबा आले आणि म्हणाले, मित्रांनो माफ करा, थोडा उशीर झाला, मध्ये सोडून जावं लागलं.
मित्र म्हणाले, हरकत नाही, पण आबा गेलात कुठं तरी होता तुम्ही? आबा म्हणाले, कुठं म्हणजे फार महत्वाचं नव्हतं पण जावं लागलं. पण मित्रांनी आग्रहानं विचारलं, आता कुठं होतात पण तुम्ही? त्यावर आबा उत्तरले, त्याचं काय झालं, जेवणाचं बिल किती याचा अंदाज मला येत नव्हता. मेनू कार्ड वाचल्यानंतर थोडा अंदाज आला खरा, पण खात्री करावी म्हणून मॅनेजरकडे गेलो. त्यालाच बिलाचा अंदाज विचारला आणि लक्षात आलं की एवढे पैसे माझ्याकडे नाहीच आहेत. मग चटकन बाहेर पडलो, टॅक्सी केली आणि आमदार निवास गाठलं. एका जणाकडून उसने पैसे घेतले आणि लगेचच परतलो. पण तुम्ही पोटभर जेवा, काळजी करू नका, आपल्याकडे आता भरपूर पैसे आहेत. आबांच्या या बोलण्यावर त्यांचे मित्र काहीसे हसले, गंभीर झाले आणि थोडे रागावले. ते म्हणाले, तुम्ही कशाला बाहेर गेलात, आमच्याकडे होते ना पैसे. त्यावर आबांनी आपल्या हजरजबाबीपणानं उत्तर दिलं, ठीक आहे, आता जे झालं ते झालं. बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला जेवण देता येत नव्हतं, हा आज मुहूर्त गावला खरा. आणि बरं झालं मीही अगोदरच मॅनेजरला विचारलं. पुढे आबांनी घाई गडबडीत दोन घास खाल्ले. कदाचित अधिक जेवलो तर आणखीन बिल वाढेल याची काळजी त्यांना वाटत असावी. आबांच्या या किस्स्याबद्दल त्यांचे जुने मित्र, ज्येष्ठ पत्रकार आणि काळजातले आर आर पाटील या पुस्तकाचे लेखक उत्तम कांबळे यांनी आपल्या पुस्तकात हा किस्सा लिहिलाय. या किस्स्यावर बोलताना कांबळे म्हणतात, हा पहिला आमदार असावा की ज्याच्याकडे हॉटेलमधील बिल भागवण्या इतकेही पैसे त्यांच्याकडे नव्हते. तर असे साधे, सरळ आणि इमानदार होते महाराष्ट्राचे लाडके आर आर आबा. तर तुम्हाला आबांचा हा किस्सा कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच अशा प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.